संघटनांच्या वतीने एका जाहीर आंदोलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या आंदोलनाचा विषय आहे खालिद का शिवाजी हा जो चित्रपट प्रदर्शित होणार आहे, या चित्रपटाच्या माध्यमातून अतिशय तथ्यहीन अशी माहिती प्रसारित केली जाते, ज्यामध्ये सांगितलं जाते की छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सैन्यामध्ये पस्तीस टक्के मुस्लिम सैनिक होते, त्यानंतर अकरा मुस्लिम अंगरक्षक होते, नंतर रायगडावरती जे आहे तर महाराजांनी मशीद बांधली. अशा पद्धतीचे कोणतेही ऐतिहासिक जी दृश्य तिथे दाखवली जात आहेत, कुठल्याही तज्ज्ञांचा सल्ला न घेता, त्याचा पुरावा न घेता ही चित्र त्या ठिकाणी दाखवली गेलेली आहेत. आमचा यावरती आक्षेप आहे, कारण महाराजांच्या कालावधीमध्ये जातीनिहाय गणना केली जात नव्हती. मग हा पस्तीस टक्क्याचा आकडा आला कुठून, हा आमचा सरकारला प्रश्न आहे. तर आपल्या महाराष्ट्र राज्य शासनाने माननीय मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहे, यांना आमची या आंदोलनाच्या वतीने विनंती आहे की जोपर्यंत तज्ज्ञांच्या माध्यमातून या दृश्यांची ऐतिहासिक दाखल्यासहित पडताळणी केली जात नाही तोपर्यंत हा चित्रपट प्रदर्शित केला जाऊ नये. आणि या ठिकाणी शिवभक्तांच्या ज्या भावना आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांचा जो सत्य इतिहास आहे तो समाजापर्यंत पुढे यावा ही आमची मागणी आहे. आणि हा जो चित्रपट आहे ज्यामध्ये महाराजांचा एकेरी उल्लेख केलेला आहे आणि अतिशय खोटा इतिहास प्रसारित करण्याचा, महाराजांना कुठेतरी सेक्युलर दाखवण्याचा प्रयत्न केला जात आहे, तो तात्काळ थांबवण्यात यावा ही मागणी करण्यासाठी आजचं हे आंदोलन आपण आयोजित केलेलं आहे. धन्यवाद.
इतिहास सगळ्यांना माहिती आहे की शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, काय होते, पण त्याच्याबद्दल काय आपण सांगावं ते बी कमी पडतं. पण इथे नुसतं शिवाजी म्हणून उल्लेख केलेलं आहे, फार चुकीचं त्यांनी नेमकी दाखवलेलं आहे हा गोष्ट. असं होऊ नये, बस एवढंच मी सांगतो. हर हर.
महाराष्ट्र ब्राह्मण सभा पुणे, स्वातंत्र्यवीर सावरकर स्थापित शंभर वर्ष जुनी संस्था यांच्या वतीने मी इतिहास इतिहासाचे विकृतीकरण करणाऱ्या खालिद का शिवाजी या चित्रपटावर बंदी घालावी अशी मागणी या आंदोलनाच्या माध्यमातून करत आहे. जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की.
मला वाटतं सांस्कृतिक कार्य मंत्रालय आहे जे सर्व चित्रपट आणि इतर जे काही सांस्कृतिक विषय होतात या संदर्भात त्यांचं लक्ष आहे.
परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात अशा प्रकारचे सिनेमे प्रदर्शित होणं ही एक दुर्दैवाची बाब आहे. आपल्याला माहित असेल की सातारा शहरापासून बहात्तर किलोमीटरच्या अंतरावरती जो नराधम हिंदवी स्वराज्यावरती चालून आला, आई तुळजाभवानीचं मंदिर ज्याने फोडलं, विठ्ठलाची मूर्ती ज्याने भंगवली, त्याला प्रतापगडच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराजांनी गाडलेला आहे.
सनस, अखिल भारत हिंदू महासभा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष या नात्यानं या खालिद का शिवाजी या चित्रपटाचे नुकतेच ट्रेलर प्रदर्शित झालेलं आहे. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केलेला आहे. अखिल भारत हिंदू महासभा आणि समस्त हिंदुत्ववादी संघटना यांच्या वतीनं मी या दिग्दर् दिग्दर्शकांचे तसेच त्यामध्ये काम करणाऱ्या सर्व कलाकारांचे निषेध करतो आणि महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा असा उल्लेख करणे, हे एकेरी उल्लेख करणे हे आमच्या हिंदुत्वामध्ये बसत नाही, तरी मी याला कडाडून विरोध करतो आणि याचा निषेध करतो.